शिरपूर शहरातून सप्तशृंगी गडावर दरवर्षी जाणारा मानाच्या रथाचं महाआरती करून धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे, शिरपूरचे आमदार काशीराम दादा पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, धुळे जिल्हा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष सतीश महाले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती के.डी. पाटील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष बबन चौधरी तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत माळी गल्ली येथून रथाची महाआरती करून बजरंग बँडच्या सहवाद्यात वाजत गाजत मानाच्या रथाची सुरुवात करण्यात आली. यावेळी राम भदाणे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना धार्मिक कार्यक्रमात काम करताना वेगळा आनंद मिळत असतो आणि ते केलंच पाहिजे असं प्रतिपादन केले.
आज आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये सर्वात मोठं मानाचं स्थान आपण ज्याला म्हणू शकतो, 3.5 शक्तिपीठांपैकी एक असं शक्तिपीठ जे आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं आराध्य दैवत कुलस्वामिनी जगन्माता जगन्माया महामाया श्री सप्तशृंगी मातेच्या या दिंडीच्यासाठी मानाचा रथ आणि त्याचा शुभारंभ करण्याचा अतिशय चांगल्या प्रकारचा योग हा आमच्या सर्वांच्या हातून इथे घडून आला. अशा शुभमंगल कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले व्यासपीठावर ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे त्या शिरपूर नगरीचे माजी नगराध्यक्ष व शिरपूर तालुक्याचे सर्वे सर्वा आदरणीय भाईसाहेब भूपेशजी पटेल, या तालुक्याचे परमनंट आमदार, विधानसभेमध्ये दादांना सगळेच सर्वात सुखी आमदार असं म्हणतात, असे दादासाहेब काशीरामजी पावरा, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बबनभाऊ चौधरी, जिल्हा परिषदचे अध्यक्ष माजी अध्यक्ष आदरणीय तुषार बोरांदे, आमचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय तात्यासाहेब सतीशजी माले, आदरणीय श्रीमती ताईसाहेब चव्हाण, आदरणीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन आदरणीय केडीजी पाटील, आदरणीय राजू दादा भंडारी, आदरणीय तुमचे शिरपूरचे नगरपालिकेचे सीओ साहेब, आदरणीय ज्या लोकांनी मला इथे आमंत्रित केलं ते आबाजी चौधरी, त्यांची सर्व टीम व शिरपूर तालुक्यातील सगळे उपस्थित असलेले तरुण मित्र, माझ्या माता माऊली, ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघतो की सप्तशृंगी गडावर पायी जाणाऱ्यांची संख्या एवढ्या मोठ्या प्रमाणात असते आणि सगळेच लोक हे गावोगावी सगळ्या भाविकांचं तिथं स्वागत करतात, पण हा रथाला फार मोठं महत्त्व हे प्राप्त होत असतं. आणि गेली 100 वर्षापासून जी परंपरा, ही जी परंपरा या आबाजी चौधरी यांच्या परिवाराला मिळाली, 23 वर्षापासून ते करतायत, त्यांच्या पहिले 4 पिढीपासून हे चालत आलेलं आहे. आणि ते चालत असताना ते पुढे नेण्यासाठी आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. आपण सर्व लोक हिंदू संस्कृतीमध्ये जन्मास आल्याच्या नंतर आपल्या सर्वांना अनेक प्रकारच्या परंपरा आपल्या वाडवडिलांनी घालून दिलेल्या आहेत. त्या परंपरा पुढे नेण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांच्या येणाऱ्या पिढीवर आहे आणि ती पिढी आपल्याला घडवण्याचं काम, आता येणाऱ्या पिढीला घडवण्याचं काम हे तुमच्या आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आपण ज्या धर्मामध्ये जन्म घेतला त्या धर्माचा अभिमान बाळगणं कोणत्या गोष्टीचं चूक नाही आणि म्हणून तो विचार पुढे नेण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम झाले पाहिजे. गणपतीचे कार्यक्रम असतील, तुमच्या कानबाई मातेचे उत्सवाचे कार्यक्रम असतील, हरिनाम सप्ताहाचे कार्यक्रम असतील, भागवत कथेचा कार्यक्रम असेल, श्रीराम कथेचा कार्यक्रम असेल, अशा प्रकारचे कार्यक्रम घेतल्याच्या नंतर नुसता डीजे लावून बँड लावून आपण नाचण्यापुरता मर्यादित न राहता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्या आईने, आपल्या बहिणीने जेव्हा आपल्याला संध्याकाळचा दिवा लावायचं, चारी सैसांचं जे आपण म्हणतो शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते, तुळशीच्या जवळ दिवा लावून आपली आई आपली बहीण आपल्याला कुठल्या प्रकारचा संस्कार टाकायची ते आता आपल्याला कळायला पाहिजे. नाही तर आता मोबाईलच्या जमान्यामध्ये बाईसाहेब सगळं लुप्त होत चाललं होतं, पण पंडित प्रदीप मिश्रा बाबा आले आणि त्यांनी परत त्या विचाराकडे आपल्याला नेलं आणि त्याच्यामधनं परत आमचे तरुण मुलं सगळं जुनं ते सोनं आहे म्हणून त्या विचाराकडे वाटचाल करायला लागले. आता मागच्याच काळात तुमच्याकडं फार मोठ्या प्रमाणामध्ये शिवजयंतीची रॅली आम्ही बघितली, शिरपूरचा हेवा वाटला. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये श्रीराम जन्मभूमीचं तिथं रथाचं तिथं आयोजन करण्यात आलं होतं आणि मोठ्या प्रकारे सगळे तरुण मित्र सगळे शिरपूरकर तिथे एकत्र झाले आणि जिल्ह्यामध्ये एक नंबरची रॅली शिरपूरमध्ये झाली होती. एवढी मोठी रॅली त्यावेळेस शिरपूरकरांनी काढून दाखवली आणि म्हणून अतिशय चांगल्या प्रकारची एकजूट तुम्ही विकासाच्या नगरीमध्ये भाईसाहेबांचा विकास तर सगळ्यांना सर्वश्रुत आहे. आम्ही तुमच्यासारखं काम करायची इच्छा सगळेजण व्यक्त करतो, पण नुसतं विकासाच्या व्यतिरिक्त आता वैचारिक पातळी ही आपल्या मुलाबाळांची किंवा येणाऱ्या मुलांची आपल्या पिढीची वाढवली पाहिजे. याच्यासाठी अशा प्रकारचे आध्यात्मिक आपल्याला पावर आपल्या जवळ असली पाहिजे. आपण बघतो आध्यात्मिक पावर असली तर राजकारणामध्ये तर आजूबाजू सगळे विरोधक पण असतात, सगळ्यांसोबत राहावं लागतं, पण मनामध्ये आध्यात्मिक पावर असली तर 100% आपण त्याच्यावर मात करू शकतो आणि यशस्वी राहू शकतो. अशी आपली कुलस्वामिनी आई सप्तशृंगी देवीची ही कृपा ही आपल्या उत्तर महाराष्ट्रात सगळ्यांवर राहायला पाहिजे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अशा प्रकारे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आज सुखरूप आपले सगळे जेवढे भाविक इथून सप्तशृंगी गडावर जाओ आणि त्याच्यामधनं चांगलं काहीतरी येणाऱ्या काळामध्ये आपल्यासाठी घडो. आम्ही सगळे देवीला प्रार्थना करतो की आम्ही सगळे तुमचे मुलं आहोत आणि त्या मुलांना येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारे घडण्यासाठी तुम्ही कृपा आशीर्वाद द्या आणि आम्ही अशा प्रकारची सेवा वर्षानुवर्ष चौधरी परिवाराला करायसाठी ताकद आम्हाला मिळाली पाहिजे. आणि तुम्ही आम्हाला ताकद दिली म्हणजे आम्हाला पण दरवर्षी बोलवण्याचा तुम्ही योग देणार तर आम्ही नक्की येऊ. बोलवणार का नाही? तुम्ही बोलवलं तर आम्ही दरवर्षी येऊ. मला फक्त देवाच्या कार्यक्रमाला साहेब आवर्जून मी उपस्थिती द्यायला आलो, कारण की फार मोठं मी अनेक वर्षापासून बघतोय, पण देवीला आता मी आमदार होऊन आल्यानंतरचा योग आणायचा असेल तर मी आज मला योग आला. त्यामुळं सर्व लोकांचं मी इथं आभार व्यक्त करतो. मला इथं बोलण्याची संधी दिली, माझं ऐकून घेतलं.